मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एका नवीन विषयासोबत आलेलो आहोत. तर आज आपण बन्सी गहू आणि एकवीस एकोणनव्वद हे दोन गव्हाविषयी बघणार आहोत. तर हा बन्सी गहू तुम्हाला दिसत असेल आणि हा एकवीस एकोणनव्वद हा गहू आहे. तर या दोन्हीच्या ओंबीमध्ये तुम्हाला फरक दिसत असेल. तर बघू शकता ह्या ज्या दोन्हीच्या ओंब्याची साईज आहे ती अतिशय वेगवेगळी आहे. तर बन्सी गव्हाबद्दल आपण सर्वप्रथम जाणून घेऊ. तर हा बन्सी गहू आपल्या पुरातन काळापासून चालत आलेला गावरान जातीचा गहू आहे हा. तर याची ओंबी जी आहे ती दिसायला अतिशय छोटी दिसते, पण याच्यात ज्या दाणे आहेत ओंबीचे ते दोन्ही साईडनं सारखे असल्यामुळं आपल्याला याचं उत्पन्नसुद्धा जास्त मिळतं. आणि ही तुम्हाला ओंबी जरी दिसायला लांब दिसत असली तरी जी जी जे दाणे आहेत ते दोन साईडलाच असतात आणि याचे चारही साईडनं आपल्याला जे आहेत ते दाणे बघायला भेटतात. तर तिच्यामुळं या ओंबीवर न जाता आपण उत्पन्न बघू याचं जे आहे ते चांगलं आहे. आणि याची चपातीसुद्धा आपल्याला चविष्ट या ठिकाणी लागते, कारण की आपल्या पुरातन काळापासून चालत आलेली आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता इथं बन्सी गहू केलेला आहे. तर आपण याची हाईटसुद्धा बघू शकता किती चांगली आहे आणि आपण हे सेंद्रिय प्रकारे या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच्यात आपण जीवामृताचे डोस दिलेला आहे. त्यानंतर आपण वेस्ट डिकम्पोजरसुद्धा या ठिकाणी एकदा दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण दिल्यानंतर याची हाईटसुद्धा चांगली वाढलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल याचं बी जे आहे ते एकरी किती लागतं. तर मित्रांनो, याचं बी जे आहे तीसच किलो लागतं. तुम्ही बघू शकता तीस किलो एकरी बी लागून याचे थोंब किती होतात, याची थोंबाची साईज बघा. तर आता याची थोंबसुद्धा अतिशय बघू शकता तुम्ही इथं एक एक थोंब केवढाला झालेला आहे. तर हे पातळच पेरावं लागते आपल्याला, जास्त काय दाट करायच्या भानगडीत पडू नका, कारण की लय जर दाट झालं तर याची जी ओंबी आहे ती तितक्या प्रमाणात पडणार नाही. तर आपण इथं तीस किलो एकरी याप्रमाणे पेरलेलं आहे. त्यानंतर याची जी कापणी आहे ती जी आहे थोडी आपल्या गव्हापेक्षा आठ पंधरा दिवसांनं जी आहे ती थोडी लेट येते, कारण की याचा कालावधी थोडा जास्त या ठिकाणी आहे असं आम्ही अनुभवलेलं आहे. आणि इतर गव्हापेक्षा एकवीस एकोणनव्वद हा आपल्याकडं हे सुद्धा वाण आहे आपण पेरलेलं, याच्यापेक्षा थोडं लेट हे आपल्याला कापणीला येतं. आणि एकवीस एकोणनव्वद जे आहे हे सुद्धा याचीसुद्धा चपाती अतिशय चांगली येते. आणि हे जे गहू आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी केलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर हा सुद्धा आपण गहू या ठिकाणी केलेला आहे. तर याची सुद्धा चपाती अतिशय चांगली येते. फक्त तुम्हाला फरक या ठिकाणी जे ओंबीचा दिसत आहे तर याच्यावर कुठेही न जाता ही ओंबीचं जे हे आहे हे दाणे जे आहेत हे चारी साईडनं असतात. वेणी गुंफल्यावानी ही जी आहे आपल्याला इथं ओंबी दिसते. अशा प्रकारे आहे. तर एक नंबरचा रिझल्ट आहे बघा या गव्हाचा सुद्धा. तर आपल्याला याचं उत्पन्न जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. आपल्याला बन्सी गव्हाचं उत्पन्न जे आहे ते पंधरा क्विंटलपर्यंत आपल्याला एकरी भेटलेलं आहे आणि याचं हे सोळापर्यंत आपल्याला भेटलेलं आहे. कारण की उत्पन्न जे आहे ते कमी जास्त होतं, कारण की तुमच्या जमिनीची जी पोत आहे म्हणजे तुमची जमीन त्या लेवलची जे म्हणजे तुमचा पाण्याची निचरा होणारी आहे, अशी सर्व गोष्टी या मेंटेन असल्यानंतर त्याचं उत्पन्न तुम्ही जास्तसुद्धा काढू शकता. त्याचा काही विषय नाही मित्रांनो. म्हणजे बरेचसे शेतकरी जे आहेत गव्हाचं उत्पन्न भरपूरसुद्धा काढतात, कारण की त्यानुसार त्याचं वातावरण जे आहे ते त्या भागानुसार असतं, चेंज असतं, त्याच्यामुळं उत्पन्न कमी जास्त होत असतं. तर आपण आपल्या शेतावर पंधरा क्विंटलपर्यंत याचं उत्पन्न काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ही असा उंच बघा किती झालेला आहे. तर अशा प्रकारे आणि ओंबी जी आहे ती सारखी आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण असा गहू झालेला आहे त्याच्यातले भेसळ होऊन होऊ द्यायची नाही. तर तुम्ही आजूबाजूच्या आपण दुसरे वाण केलेले असतात ते त्यातलं एखादं दोन बीच्यात येतं आहे, त्याच्यामुळं आपण ज्यावेळेस आता हे गहू मोठा झालेला आहे त्यावेळेस आपल्याला ते कदाचित जर दिसलं तर ते आपल्याला उपटून या ठिकाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपले गव्हात भेसळ होणार नाही. अजिबात भेसळ या ठिकाणी होऊ देऊ नका. आणि वाण जे आहे हे आपल्याला एकदा पेरल्यानंतर याचीच तुम्ही बी पुढं पुढं असं ठेवू शकता, कारण की हे आपलं पुरातन आल्यामुळं याचं काय बदलायची गरज नाही. तुम्ही आपल्या याच्यात हे ठेवू शकता. किती याच्या म्हणजे आपण किती दिवस याचं वाण जे आहे हे वापरू शकतो. तर अतिशय चांगलं आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्याकडे चौकशी करा, तुम्हाला जर भेटला तर चांगली गोष्ट आहे, नाही शेतकऱ्याकडे हे करून, नाही तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बंधूंना अजून देखील आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर सबस्क्राईब केल्यानंतर जे जवळ असलेली बेल आयकॉनचं जे बटन आहे ते ऑलवर प्रेस करा. तर मित्रांनो, कारण की शेती जगतातील असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या शेतकरी बंधूंनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे अजून त्यांचं मी मनापासून आभार मानतो. का असंच सपोर्ट तुमचं राहू द्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याला आपल्याला प्रोत्साहन भेटते या ठिकाणी. त्यामुळे असा सपोर्ट राहू द्या. आणखीन कोणत्या नवीन विषयावर जे व्हिडिओ पाहिजे आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.